नमस्कार. पुंडलिक महाराजांनी मुद्दामून इंदूला गायब केलेलं असतं, त्यामुळे इंदू तिथे कीर्तन करायला पोहोचलेली नसते. तेव्हा मात्र पुंडलिक महाराज बोलतात, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर कीर्तनासाठी पोहोचलेल्या नाहीत आणि खरं सांगायचं तर आता त्या पोहोचणार सुद्धा नाहीत, म्हणून यापुढे या गादीचा मानकरी मीच. हे ऐकताच व्यंकू महाराज बोलतात, पुंडलिक महाराज अहो अजून कीर्तन दोघांमध्ये झालंय कुठे की तुम्ही स्वतःहून निर्णय घेताय? पुंडलिक महाराज जरा शांततेने घ्या, मला नाही वाटत की कीर्तन तुम्ही कराल म्हणून. हे ऐकताच पुंडलिक महाराज बोलतात, तुमचा खूपच विश्वास आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा कीर्तन मीच जिंकणार आहे आणि खरं सांगायचं तर या गादीचा मान मीच मिळवणार. काही झालं तरी इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर इथे पोचणारच नाही. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज अधोक्षला बोलतात, अधोक्षज अरे इंदू कुठे आहे? त्यावेळेला अधोक्षज बोलतो, अहो तिला तालुक्याला कामासाठी जावं लागलं असा तिचा मेसेज आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, नाही रे, तालुक्याला जर का जायचं असतं तर तिने मला सांगितलं असतं, कुठेतरी पाणी मुरतंय अधोक्षज. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं व्यंकू काका? त्यावेळेला लगेच व्यंकट भाऊजी बोलतात, खरं सांगू का, मला तरी असं वाटतंय की काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे. इंदू अशी सहजासहजी गायब होणार नाही. खरं सांगायचं तर ती अशी गायब होऊच शकत नाही. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई म्हणतात, कुठे गेली कुठे इंद्रायणी? खरं सांगायचं तर तिला माहिती आहे ना तिच्यामुळे आपल्याला गादीचा मान मिळणार आहे, ती अशी कशी काय वागू शकते? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई आई शांत हो, उगाचच आकांडतांडव करू नकोस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, वाह, खरं सांगायचं तर मी केलेला आकांडतांडव, अरे तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? अरे जरा तरी विचार कर ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, आई प्लीज तू शांत होशील का? नको उगाच आकांडतांडव करू, शांत हो. तेव्हा लगेच मोठ्यानी पुंडलिक महाराज बोलतात, काय आहे ना मोठ्या बाई, काही झालं तरी सुद्धा तुमची ती सून वेळेवर येणार नाही आणि तुमचं हे स्वप्न भंगणार म्हणजे भंगणारच. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुंडलिक महाराज माझी सून वेळेवर येणार याची मला खात्री आहे. कितीही काही झालं तरी दिग्रसकरांच्या इज्जतीची तिला काळजी आहे आणि ती दिग्रसकरांच्या इज्जतीचे असे धिंडवडे काढणार नाही याची मला खात्रीच आहे, तुम्ही कितीही काही म्हणा. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच बरं वाटतं, कारण मोठ्या बाई इंदूच्या बाजूने पूर्णपणे बोलत असतात. ते बघून व्यंकू महाराज खूपच खुश होतात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू काही गुंडांच्या तावडीतून सुटून विठुरायाच्या मंदिरामध्ये आलेली असते. पुंडलिक महाराजांना गादीचा मान देणारच, तेवढ्यात मात्र इंदू मोठ्याने ओरडते, थांबा.
तेव्हा सगळेजण थांबतात. पुंडलिक महाराज इंदूला बघून खूपच दुःखी झालेले असतात, त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. ते मोठ्याने बोलतात, इंद्रायणी तू तू इथे कशी काय आलीस? तेव्हा मात्र व्यंकू महाराज आणि अधोक्षज इंदूकडे बघत राहतात, कारण इंदू रक्तबंबाळ झालेली असते. तेव्हा लगेच मोठ्या बाई इंदूजवळ जातात आणि इंदूला बोलतात, अगं इंद्रायणी, तुला किती लागलंय? इंद्रायणी अगं काय झालं, बोल ना, तुला कोणी मारलं का? तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही मोठ्या बाई, मला कुणीही मारलेलं नाही, प्लीज तुम्ही शांत व्हा. तेव्हा अधोक्षज इंदूजवळ येतो आणि इंदूचा हात पकडतो आणि इंदूला बोलतो, इंदू काय झालंय? इंदू तुला एवढं कसं काय लागलं, मला खरं खरं सांग. त्यावेळेला इंदू बोलते, अधोक्षज अधोक्षज अरे शांत हो, मला काही झालेलं नाही, तू काळजी करू नकोस, प्लीज तू शांत हो. तेव्हा अधोक्षज बोलतो, शांत होऊ? कसा शांत होऊ, तूच सांग ना, मुळात शांत व्हायचा इथे प्रश्नच नाही, प्लीज तूच विचार कर. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, अधोक्षज मला कळतंय तुला खूप त्रास होतोय, पण खरं सांगायचं तर माझ्या बाबतीत जे काही घडलंय ते कुणी केलंय ते मला चांगलंच कळलंय. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, इंदू तुझ्या बाबतीत हे सर्व काही झालंय, खरं सांगायचं तर तू तालुक्याला गेलेस असा मेसेज आला. तेव्हा लगेच इंदू बोलते, तालुक्याला? अहो व्यंकू महाराज, आज इथे महत्त्वाचं कीर्तन असताना मी तालुक्याला का जाईन, काय गरज मला तालुक्याला जायची? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हो मला सुद्धा ते कळतंय, मला सुद्धा ते समजतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की, खरं सांगायचं तर मला आता खूप भीती वाटायला लागले, मला एवढी भीती वाटायला लागले की मलाच कळत नाही काय योग्य आणि काय चुकीचं ते. आता तर मला खूप भीतीच वाटते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, पुरे, काय झालंय ते सांग ना. तेव्हा इंदू घडलेला सगळा प्रसंग सगळ्यांना सांगते. तिला 4-5 गुंडांनी किडनॅप करून ठेवलं होतं, बांधून ठेवलं होतं, पण त्यांच्या तावडीतून ती सुटून आली. हे सर्व कुणी केलं हे तर ती शोधून काढणारच, पण हे कुणी केलं त्याचा मात्र अंदाज तिला होता आणि ती पुंडलिक महाराजांवरती सरळ सरळ आरोप करते. ती पुंडलिक महाराजांना बोलते, गादीची एवढीच जर का तुम्हाला गरज असेल ना तर सरळ सरळ बोलायचं होतं, भीक म्हणून तुम्हाला दिली असती, पण तुम्ही मात्र मला किडनॅप करून गादीचा मान मिळवण्याचा प्रयत्न करताय. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय वागत होतात पुंडलिक महाराज? खरं सांगायचं तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. पुंडलिक महाराज, तुम्ही मला किडनॅप केलं आणि गादीचे मानकरी होत होतात. अहो जर का एवढंच तुम्हाला गादी पाहिजे तर लढा ना, कीर्तन करा माझ्यासोबत, मग बघूया ना गादीचा मानकरी कोण होतंय ते. हे ऐकताच व्यंकू महाराज पुंडलिक महाराजांजवळ जातात आणि पुंडलिक महाराजांचं थोबाडच थोबडवतात आणि त्यांना म्हणतात, कीर्तन वगैरे व्हायची गरजच नाही, मुळात कीर्तन करायचीच गरज नाही, कारण तुझ्यासारख्या माणसाच्या हातात मी गादी कधीच सोपवणार नाही.
काय ना पुंडलिक महाराज, तुझी लायकीच नाहीये. आत्ताच्या आता तू इथून चालतं पड, तुझं थोबाड घे आणि परत तुझं थोबाड कधीच दाखवू नकोस, तेच योग्य असेल. तेव्हा मात्र मोठ्यानी पुंडलिक महाराज बोलतात, पुरे, आता विषयच संपला. कितीही काही झालं तरी सुद्धा आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. तेव्हा मात्र पुंडलिक महाराज बोलतात, व्यंकट महाराज, तुम्ही माझ्यावरती हात उचलून खूप मोठी चूक केलीत. तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नाही. व्यंकट महाराज, तुम्ही असं कसं काय वागलात? तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता हे सर्वच संपलं. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा कीर्तन होणार. तेव्हा इंदू बोलते, कीर्तन तर होणारच, कारण तुझ्यासारख्या माणसाला धडा शिकवायचा असेल तर तुझ्या नाकावर टिच्चून मला हे कीर्तन करावंच लागेल. पण एवढं मात्र नक्की, दिग्रजकरांच्या गादीचा वारसा मी तुझ्याजवळ देणार नाही. तुला मात्र तुझी योग्य ती लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय गरज आहे अशा माणसासोबत कीर्तन करायची? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही कशाला काळजी करताय, तुम्ही नका काळजी करू. खरं सांगू का व्यंकू महाराज, मला या माणसाला दाखवून द्यायचं आहे की याची लायकी काय आहे ती. हा माणूस स्वतःला खूपच स्मार्ट समजतो, पण खरं सांगायचं तर ह्याला वाटतं तेवढा स्मार्ट नाही, पण मला त्याची लायकी दाखवून द्यायची आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, ठीक आहे, कीर्तन होणार, पण एवढी मात्र गोष्ट लक्षात ठेव पुंडलिक, तू जे काही इंदूसोबत केलंयस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणार. तेव्हा लगेच पुंडलिक महाराज बोलतात, मी काहीही तिच्यासोबत केलेलं नाही, उगाच माझ्यावरती आरोप करू नका. आणि आरोपच जर का करायचे असतील तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मी पुंडलिक आहे, पुंडलिक, माझ्या वाटेला जायचं नाही. तेव्हा मात्र सगळे गावकरी त्याच्यावरती धावत जात बोलतात, आमच्या इंद्रायणीला त्रास द्यायचा प्रयत्न करतोस, आमची इंद्रायणी म्हणजे आमच्या गावची शान आहे, शान, आणि तिच्या जर का वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुला थोबडवेन. तेव्हा मात्र पुंडलिक चांगलाच घाबरलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंद्रायणी पुंडलिक महाराजांच्या नाकावर टिचून गादीचा वारसा स्वतःकडे मिळवेल का? गादीची मानकरी तीच होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.